दुचाकीवरून दोघे आले, वाहन आडवे केले आणि क्षणार्धातच महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी ओरबाडून नेली. या संपूर्ण घटनेचा थरार परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून साक्री रोडवर घडलेल्या या प्रकारामुळे महिला वर्गामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या सोनसाखळी चोरट्यांना शोधण्याचं मोठं आव्हान पोलीस प्रशासनासमोर उभं टाकलं आहे. शहरातल्या साक्री रोड भागात असणाऱ्या कुमारनगरात रात्रीच्या सुमारास दुचाकीने जाणाऱ्या दोन महिलांच्या वाहनाला ओव्हरटेक करत दुचाकी आडवी लावत सोनसाखळी चोरून नेल्याची घटना घडली आहे. काही काळाच्या आतच चोरट्यांनी सोनसाखळी चोरून नेल्याने महिला देखील घाबरल्या. सोनसाखळी दुचाकीवरील मागे बसलेल्या तरुणाने ओरबाडून नेल्याने महिलांनी आरडाओरड केली. परिसरातील नागरिक धावून देखील आले, मात्र तोपर्यंत चोरटे पळून जाण्यात यशस्वी ठरले. सोनसाखळी चोरीचा प्रकार परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. या चोरट्यांना पकडण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर निर्माण झालं आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. पुष्पा स्टाईल विदेशी दारूची होणारी मद्य तस्करी शिरपूर दारूबंदी विभागाने शिरपूरमधल्या वाघाडीजवळ रोखली असून वाहनासह सहा लाख छत्तीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत चालकाला अटक केली आहे. या प्रकरणी मुकेश रामचंद्र सहाने, वय बत्तीस वर्ष, राहणार सुरत या चालकाविरोधात गुन्हा दाखल करत त्याने सदरचा माल कुठून आणला, कोठे घेऊन चालला होता याचा अधिक तपास शिरपूर दारूबंदी विभाग करत आहे. शिरपूर दारूबंदी विभागाचे निरीक्षक देविदास नेहुल यांना मिळालेल्या गुप्त बातमीदाराच्या मार्फत पथकाने सापळा रचत वाघाडीजवळ विदेशी मद्याची वाहतूक करणाऱ्या वाहनावर कारवाई केली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास शिरपूर दारूबंदी विभाग करत आहे. सदरची कारवाई दारूबंदी विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर दारूबंदी विभागाचे निरीक्षक देविदास नेहुल यांच्या नेतृत्वात दुय्यम निरीक्षक A C Mankar, B S Chauthwe, जवान के एम गोसावी, प्रतिकेश बांबरे, अमोल धनगर, चालक रवींद्र देसले आदींच्या पथकाने केले आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्युज, धुळे. फाउंडेशनच्या माध्यमातून लवकरच शहरातल्या गोरगरीब नागरिकांची रुग्णसेवा करणार आहे. मी आमदार म्हणून नाही तर सालदार म्हणून शहरातल्या नागरिकांची सेवा करेल, असा शब्द आमदार अनुप अग्रवाल यांनी धुळेकरांना दिला आहे. ते नगावबारी येथील स्वामी समर्थ नगर येथील वॉल कंपाऊंडच्या लोकार्पणाप्रसंगी बोलत होते. तसेच शहरात घुसखोरी करणाऱ्या बांगलादेशी नागरिकांपासून सतर्क राहा, त्याची माहिती आम्हाला द्या, असं देखील आमदार अनुप अग्रवाल यांनी नागरिकांना आवाहन केलं आहे.
याच्या सोबत सोबत जे मी कायम सांगत आलेलो आहे, हिंदुत्वाची कास आणि या शहराचा विकास, तर विकास तर नक्कीच करू, परंतु आपल्या धर्माचाही आपल्याला विचार करायचा आहे. दोन दिवसापूर्वी या शहरात बांगलादेशी नागरिक सापडले, तर माझी आपल्याला विनंती आहे का सर्व नागरिकांनी सतर्क राहायचं आहे. आपल्याला असं कुठं वाटलं का हा संशयित माणूस आहे तर कृपया आम्हाला कळवा, जेणेकरून जी घुसखोरी आपल्या या शहरात आता मोठ्या प्रमाणावर होत आहे तर ती आपल्याला थांबवता येईल आणि भविष्यात फक्त विकासच नाही, कुठलंही हॉस्पिटलचं काम असेल, कुठलंही काम असेल, नक्कीच मला सांगा. आपण लवकरच.
याप्रसंगी आमदार अनुप अग्रवाल, माजी महापौर चंद्रकांत सोनार, कमलाकर अहिरराव, माजी नगरसेविका भारती माळी, संजय बोरसे, अमोल मराठे, अमोल सूर्यवंशी यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्युज, धुळे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा जय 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 जय
ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने मनुस्मृतींच्या पोस्टरचे दहन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ घोषणाबाजी करत मनुस्मृतीचा निषेध व्यक्त करण्यात आला. पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रायगडाच्या पायथ्याशी मनुस्मृतीचे दहन करत छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेक अपमानाचा बदला घेत तसेच दलित समाजावर होत असलेल्या अन्याय, अत्याचार व स्त्रियांना दिल्या जाणाऱ्या दिल्या जाणाऱ्या हीन वागणुकीच्या विरोधात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचे दहन केले होते. तसेच स्त्रियांना या जाचक मनुस्मृतीमधून मुक्त केले होते. म्हणूनच पंचवीस डिसेंबरला मनुस्मृतीचे दहन करण्यात येते.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्यांनी राज्याभिषेक नाकारला त्यासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला रायगडाच्या पायथ्याशी मनुस्मृती ग्रंथाचे दहन करून भारतातल्या महिलांना, बहुजन समाजाला व छत्रपती शिवाजी महाराजांचा झालेला अपमानाचा बदला घेतला. त्या अनुषंगाने आज आम्ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून पुन्हा एकदा मनुस्मृतीचं दहन केलेलं आहे व येणाऱ्या काळामधली मनुस्मृती म्हणजे ई व्ही एम मशीन आहे. त्या ई व्ही एम मशीनचाही आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि आम्ही या सरकारला सांगू इच्छितो, त्वरित येणाऱ्या काळामध्ये हे ई व्ही एम मशीन बंद झालं पाहिजे, अन्यथा आम्ही येणाऱ्या काळातील सर्व निवडणुकांवर बहिष्कार टाकल्याशिवाय राहणार नाही व आम्ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही व मनुस्मृतीचे आम्ही दहन केलेले आहे. जय भीम, जय संविधान.
याप्रसंगी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर मोहिते, विशाल केदार, सुनील वानखेडे, हर्षल राजपूत, राकेश बेडसे, अनिता सोनवणे, पूजा चव्हाण, गोरख अहिरे, निलेश इंदवे, राकेश गोडे, विशाल वाघ आदी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
आदिवासी वसतिगृहातील विविध मागण्यांसंदर्भात शेकडो विद्यार्थ्यांनी एकत्र येत आदिवासी विकास प्रकल्पाच्या कार्यालयाबाहेर ठिय्या आंदोलन केले आहे. यावेळी रात्री उशिरापर्यंत या आंदोलनाच्या ठिकाणी आयुक्तालयातील अधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर विद्यार्थ्यांनी आंदोलन मागे घेतले आहे. वसतिगृहातील विद्यार्थ्यांना गणवेश, सहल स्टेशनरी, भोजन, नाश्त्यासाठी दर महिन्याला देण्यात येणारी डीबीटी वेळेवर मिळण्यासह त्यात वाढ करावी, अशा प्रमुख मागण्यांसंदर्भात आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थ्यांनी आदिवासी प्रकल्प कार्यालयाच्या बाहेर ठिय्या आंदोलन केले आहे. यावेळी नाशिकच्या आयुक्त कार्यालयातील अधिकाऱ्यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन विद्यार्थ्यांनी मागे घेतले आहे. यावेळी विविध आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे जिल्हा पोलीस प्रशासनाने कारवाई करून धुळे शहरातील एका नामांकित लॉजमधून प्रशासनाची कुठलीही परवानगी न घेता विना परवाना बेकायदेशीररित्या वास्तव्याच्या इराद्याने राहत असलेल्या चार बांगलादेशी नागरिकांना अटक केली आहे. यापैकी दोन नागरिक फरार झाले आहे. भारतात अवैध रीतीने राहत असलेल्या बांगलादेशी नागरिकांविरोधात कोम्बिंग ऑपरेशन राबवले जात असल्याने बांगलादेशी नागरिक सैरभैर झाले असून देशातील इतर ठिकाणी ते पळ काढून वास्तव्यास जात आहे. धुळे जिल्हा हा चार महामार्गावर वसलेला असल्याने रोजगाराच्या शोधासाठी अनेक नागरिक या ठिकाणी येत असतात. धुळे शहरात सध्या महामार्गावरील मोहाडी उपनगर, M I D C Phara road या ठिकाणी अनेक छोटे मोठे तंबू टाकून लोक राहत आहेत. तसंच एकविरा देवी मंदिरासमोर देखील काही लोकांनी तंबू टाकलेले आहेत. हे सर्व लोक विशिष्ट समुदायाचे असून त्यांची विचारपूस होऊन त्यांची शहानिशा करणे गरजेचे आहे. धुळे शहरात मुस्लिम बांधवांची संख्या लक्षणीय असून त्याचा फायदा घेत अनेक बांगलादेशी नागरिक वास्तव्य म्हणून धुळे शहराचा पर्याय निवडीत आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत धुळे शहरात देखील बांगलादेशी नागरिकांना शोधण्यासाठी कोम्बिंग ऑपरेशन राबविण्याची गरज असल्याचे मत शिवसेनेने व्यक्त केले आहे. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करत शिवसेनेने आंदोलन केले आहे. याप्रसंगी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, उपनेत्या शुभांगी पाटील, माजी आमदार अनिल गोटे, माजी आमदार शरद पाटील, भगवान करंकाळ, महानगर प्रमुख धीरज पाटील, नरेंद्र परदेशी, विजय वाघ, प्रशांत भदाने, भरत मोरे, ललित माळी, संदीप सूर्यवंशी, निंबा मराठे, विनोद जगताप यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही केंद्र सरकारचा, राज्य सरकारचा आणि भाजपाचा निषेध करतो.
धुळ्याच्या भाजपचाही बी आम्ही हे करतो. निवडणुका आल्या की यांना हिंदुत्व आणि देशाचं प्रेम सुटतं आणि ते या बांगलादेशमध्ये हिंदूंवर अ, अत्याचार होत आहे, महिलांची दिवसा ढवळ्या अ, विनयभंग होतोय, बलात्कार होतोय, लोकांच्या प्रॉपर्ट्या जप्त करताय, पण अ, केंद्र सरकारमध्ये पंतप्रधान किंवा तो गृहमंत्री एक शब्द बी बोलायला तयार नाही. हा, आणि धुळ्यापर्यंत बांगलादेश येऊन जातात, त्यांना बी पाठीशी हे भाजप घालतं. त्या धिक्कारासाठी आम्ही इथं आलेलो आहे, त्यांचा निषेध करतो आणि कारवाई. ह्या चार लोक तर मिळाले, पण अजून अने अनेक आहे इथं. जर हे पोलीस प्रशासन जर जागं झालं तर अनेक तुम्हाला बेकायदेशीर वास्तव्य करणारे बांगलादेशी, पाकिस्तानी हे सगळे मिळतील.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.